हा गुड्डी रतन म्हात्रे मुंबई यांचा पक्ष. बैल पळताना याचा पाय मोडलेला होता एक महिन्यापूर्वी. तर त्याचा पाय आपण हा मोडलेला पाय या ठिकाणी आज ओढलेला आहे. आणि हा कशा पद्धतीनं याचं फिटिंग झालं आहे बघा. याच्यापूर्वी हा पाय इथं पूर्ण हलत होता आणि हा आता त्याच्यात पूर्ण हाड जुळलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीचं काम झालं तर समाधान वाटतं. पशुमालक मित्रांनो, हा गुड्डीरतन म्हात्रे राहणार डोंबिवली यांचा पक्ष हा बैल एक महिन्यापूर्वी मैदानामध्ये पडलेला होता आणि त्याचा पाय तो मोडलेला होता पूर्ण, म्हणजे पूर्ण पाय असा हलत होता. तुम्हाला दाखवतो. तर हा पाय इथं तुम्हाला याच्याविषयी यापूर्वी एक व्हिडिओ पाठवलेले आहे, तर ती बघा. त्याच्यामध्ये हा पाय पूर्ण असा हलत होता. आता प्लास्टर आहे म्हणून टाईट आहे, पण ॲक्च्युअल तो पाय पूर्ण बरा झालेला आहे. इथं हाडाला सूज आहे म्हणून आपण पुन्हा एकदा एक सपोर्ट म्हणून थोडंसं प्लास्टर काही दिवसाकरता केलेलं आहे. तर मित्रांनो, हा पाय आता बरा झाला आणि हा बैल आता तुम्ही बघू शकता, आता पाय आखडून घेतला त्यानं आणि व्यवस्थित बसलेला आहे. हा बैल अतिशय गतीनं पळणारा आणि एक वेगाचा बादशाह म्हणतो असा हा बैल. परंतु या प्रॉब्लेममुळं हा बैल आता तब्येतीला खराब वगैरे झालेला आहे. खरं तर हा बैल मारका सुद्धा आहे, बैल मारतो सुद्धा, परंतु आपण त्याला एक थोडंसं बोलीचा उपचार दिल्यामुळं थोडासा शांत आहे. आणि असा त्याला मेटा मोडता येत नव्हता, आता तो मेटा मोडून व्यवस्थित बसतोय आणि हा बैल आता एवढ्या उपचारातच तो क्लिअर होऊन जाईल. त्याला आता उपचार देतो, याच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेतो आणि हा बैल व्यवस्थित होईल याची मलाही खात्री आहे. आणि आता याचे बैल सांभाळणारे जे आहेत आवरवाडीचे, तर ते याची काळजी घेऊन त्याला पूर्ण बरं करतील. <clears throat> तर असा प्रसंग शक्यतो कोणत्याही शेतकऱ्यावर येऊ नये म्हणून मैदानात शक्यतो आपल्या जनावरांची काळजी घ्या. आणि ही मोडतोड जी आहे ती सुखाची नाही, यांच्यासाठी सुद्धा आणि तुमच्यासाठी सुद्धा. तर प्रत्येक पशुमालकाने आपणाला मैदानामध्ये पळण्याची क्षमता आहे का, किंवा आपणाला किती पळायचं आहे, पुढं थोडंसं गाडी पळून गेल्यानंतर काही जागा शिल्लक आहे का, किंवा गाडीत गाडी अडकते का वगैरे या गोष्टींची काळजी घ्या आणि आपल्या बैलांना जपा.
एवढाच संदेश मी यातून देतो. पशुमालक मित्रांनो, आज या ठिकाणी हा गुड्डीरतन म्हात्रे डोंबिवली यांचा बैल याच्या प्रेमापोटी आणि याच्या बैलाबरोबर पळालेला महाराष्ट्रातील नामांकित बैल स्वामी, स्वामीचे हे मालक आहेत आबा. आणि आबांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आपलं नाव एका स्वामीच्या जीवावर केलेलं आहे की स्वामी हा एक मैदान क्षेत्रातील एक ताईत आहे. तर यांनी कधी कोणाला बैल दिला नाही असं नाही, परंतु या बैलाबरोबर आणि या बैलांना पळवणारे याचे जे ड्रायव्हर आहेत हे त्यांचे परमनंट माणसं आहेत. म्हणजे ड्रायव्हरनी हीच गाडी आणायची आणि ती त्या मालकाला जिंकून द्यायची, हा इतिहास आहे. तर हा दुर्दैवानं गेल्या महिन्यात बैलाचा पाय मोडला आणि या आबांनीच मैदानामधूनच सांगितलं पवार डॉक्टरांच्याकडे घेऊन जावं आणि हे माझ्याकडे आले. या बैलाचं मी आज प्लास्टर काढून पुन्हा रिपीट थोडंसं प्लास्टर केलंय. बैल बरा झालेला आहे, आता चालू शकतो, काय अडचण नाही, हाड जुळून आलेलं आहे. तर माझी सेवा किंवा माझे ठिकाण तुम्ही बघताय तर काही मोठा प्रशस्त दवाखाना नाही किंवा काही नाही, तर परंतु मी जे करतोय ते कसं चाललंय असं आबांचं मत काय आहे, आबांना काय वाटतं, थोडंसं आबांनी बोलावं.
आम्ही असं आहे, तुमच्या युट्यूब चॅनलला सुद्धा मुलाखत तुमची दिलेली आहे की हा स्वामी आत्तापर्यंत पळत होता तो पवार डॉक्टरच्या जीवावर 2-3दा त्याचा पायही झालेला आहे.
बर.
काय आणि डॉक्टरांनी जाईल तिथं आम्ही असं स्वागत केलेलंच आहे, घरी बोलवून केलंय सगळं.
तुम्ही माझं भव्य स्वागत केलंय, नुसतं स्वागत नाही.
हा, गोरगरिबाचं हे डॉक्टर बाय हँड लगेच उपचार करणार. आता हे आमच्या ड्रायव्हरांनी सांभाळायला घेतलेला बैल आहे का? या बैलासाठी आम्ही इथं आलो.
हा, बैलाच्या प्रेमापोटी आले
हा, की हे काम फक्त पवार डॉक्टर शिवाय कोण करू शकत नाही. सरकारी दवाखान्यात जावा, कुठेही जावा,
नाही. तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असावेत हीच माझी अपेक्षा आहे आणि सदैव तुमचा हात माझ्या पाठीशी राहावा.
आमच्या बैलाच्या पाठाने तुमचा हात असू दे म्हणजे नाही.
नाही नाही, तुम्ही असल्याशिवाय मी नाही, तुम्ही पाहिजे. तर या ठिकाणी हा व्हिडिओ जे बघतील त्या सर्वांनाच मी एक विनंती करतो की असे वयस्कर माणसं माझ्या 37 वर्षाच्या प्रॅक्टिसमधून जे काय भेटलेत, जे जुने होते, जाणते होते, त्या लोकांच्या आशीर्वादामुळेच मी आज ही पशुसेवा करतोय आणि यांच्या आशीर्वादामुळेच पुढे चालू राहील अशी मी या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो, लोकांचे आभार मानतो.
तर सगळ्यांचेच मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. आणि असा प्रसंग कोणावर येऊ नये ही एक अपेक्षा व्यक्त करतो.
बाहेर घेताय का बाहेर तिथं? हो, गाडी कशी घ्या की तिथं म्हणजे भरायचा नाही. ते बसलं की ट्रॅक्टर भरणार खाली खाली बसले.
त्याला पाय उचलणार नाही, ते दूध देतच आहे ना अजून.
कसं काय करायचं?
अजून इंजेक्शन दिली की आता.
चला नको. प्लॅस्टर केला ह्याला पाय.